तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या, रात्रीच्या 9च्या बातम्या आहेत बघा. 12 मे 2024 रविवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. चला तर बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं तुम्ही पहिली बातमी बघू शकाल. लंकेविरोधात पंतप्रधानांना सभा का घ्यावी लागल्या? रोहित पाटील यांचा सवाल. बोधेगाव येथील निलेश लंके यांच्या प्रचाराची सांगता सभा. 4 जूनला याच हातांनी मुंडे साहेबांचे अंत्यसंस्कार केले. 4 जूनलाच निकाल येणार. मराठवाड्यातील हाय व्होल्टेज लढत असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात पंकजांनी नागरिकांना भावनिक साद. आता त्यांना घरी बसवा, लोकसभेसाठी ढळढळराव नको. महाविकास आघाडीचे उमेदवार डॉ. अमोल कोल्हे यांच्या प्रचारसभेत भास्कर जाधवांचा आढळरावांवर टोला. त्यानंतरची न्यूज बघा. देशात पुन्हा बर्ड फ्लूचा वाढता धोका. हा आजार केरळमध्ये वेगाने पसरतोय, तर दुसरीकडे सरकारकडून उत्तराखंडमध्ये अलर्ट. नंतरची न्यूज बघा. लाखात एक आमचा दादा या मालिकेतून नितीश चव्हाण करणार झी मराठीवर पुन्हा एकदा कमबॅक. नंतरची न्यूज बघा. 2024 अपकमिंग OTT release. Honey सिंगच्या आयुष्यावर माहितीपट ते पंचायत 3 OTTवर येतंय हटके प्रोजेक्ट. नंतरची न्यूज बघा. रोहितने T20 world cup संघात पांड्याची निवड होऊनच दिली नसती. माजी ऑस्ट्रेलियन खेळाडू मायकल क्लार्कने रोहित शर्मा आणि हार्दिक पांड्याबाबत मोठे वक्तव्य. नंतरची न्यूज बघा. इंग्लंडची तोफ थंडावली. क्रिकेटप्रेमींच्या मनात गेल्या 21 वर्षांपासून घर करून बसलेल्या जेम्स अँडरसनने केली निवृत्तीची घोषणा. त्यानंतरची न्यूज बघा. इंजिनिअरिंग डिप्लोमा ॲडमिशन, पॉलिटेक्निक प्रवेशासाठी कागदपत्रांची यादी जाहीर. इंजिनियर डिप्लोमा प्रवेशांना लवकरच सुरुवात. अवकाळी पावसाचा फटका, घरावरील पत्रे उडल्याने अन्नधान्य भिजले, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. यवतमाळ वॉटर क्रिसिस, 7 वर्षांनंतरही अमृत अपूर्ण. यवतमाळ शहराला 5 दिवसाआड पाणी पुरवठा. नंतर नागपूरची न्यूज बघा. नागपूर हादरलं, जिल्ह्यात पुन्हा भूकंपाचे सौम्य धक्के, तज्ज्ञ करणार अभ्यास. नंतरची न्यूज आहे. लोकसभा 2024 चौथ्या टप्प्यातील मतदानासाठी सज्जता. 2.28 कोटीपेक्षा जास्त मतदार बजावणार हक्क. नंतरची न्यूज आहे. बीजेपीचे सरकार आले तर उद्धव ठाकरेसह अनेक नेते जेलमध्ये जातील, अरविंद केजरीवालांचा मोठा दावा. नंतरची न्यूज आहे. ब्रिजभूषण सिंहला मोठा झटका, हाती लागले सबळ पुरावे, आरोप निश्चित करण्याचे कोर्टाचे आदेश. नंतरची न्यूज आहे. लोकसभा कोणी 5705 कोटीचं मालक तर कोणाची 4568 कोटीची संपत्ती. चौथ्या टप्प्यात 476 उमेदवार कोट्यधीश. नंतरची न्यूज आहे. अखेर राज्यातील चौथ्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा थंडावल्या. महाविकास आघाडी व महायुतीचे हा महत्त्वाचा टप्पा, अनेक ठिकाणी टफ टफ फाईट. नंतरची न्यूज आहे. लंकेविरोधात पंतप्रधानांना सभा का घ्यावी लागली? रोहित पाटील यांचा सवाल. बोधेगाव येथे निलेश लंके यांच्यावर हात. नंतरची न्यूज बघा. 5 नद्यांचे वरदान, तरीही योग्य नियोजन नसल्याचा फटका, वाड्यातील पाणी समस्या उग्र. नंतरची न्यूज बघा. सीमा भागात झेंडू लागवड शेतकऱ्यांसाठी लाभदायक, बाजारात फुलांना प्रति किलो 60 रुपये दर. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या.
12 मे 2024 रविवार. तर अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती, शासन निर्णय तसेच अपकमिंग अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.